नमस्कार मित्रांनो, मी सोहम उमेश भुसे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घरनिकी येथे इयत्ता पाचवीत शिकतो. आजच्या या तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धेमध्ये मी तुमच्या समोर एक कथा सादर करणार आहे. माझ्या कथेचं नाव आहे भाकरी. एक गरीब माणूस असतो. तो इतका गरीब असतो, इतका गरीब असतो की त्याच्याजवळ दोन वेळचं अन्न देखील नसतं. त्याची झोपडी गावाच्या कडेला असते. तो त्याच्या झोपडीत चिंता करत बसलेला असतो. आज आपलं पोट भरेल की नाही, आपल्याला भाकरी मिळेल की नाही, आज या गल्लीत जावं की या गल्लीत जावं, अशी तो चिंता करत बसलेला असतो. तेव्हाच त्याच्या झोपडीसमोरून भविष्य सांगणारे साधू महाराज चाललेले असतात. ते साधू महाराज साऱ्या पंचक्रोशीत भविष्य सांगण्यात प्रसिद्ध असतात. त्या गरीब माणसाला वाटतं की आपण पण साधू महाराजांकडे आपलं भविष्य विचारूया. तो पळत पळत जातो आणि साधू महाराजांचे पाय धरतो आणि म्हणतो, महाराज थांबा थांबा. महाराज म्हणतात, काय झालं? तेव्हा तो गरीब माणूस म्हणतो, महाराज मला तुमच्याकडे माझं भविष्य विचारायचं आहे. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, विचार. तेव्हा तो गरीब माणूस म्हणतो, महाराज तुम्हीच सांगा मला माझ्या नशिबात लिहिलंय तरी काय, कारण मला दोन वेळचं अन्न देखील मिळत नाही, माझ्या आयुष्यात नुसतं दुःखच दुःख आहे. तेव्हा ते साधू महाराज डोळे बंद करून काही वेळ जप करतात. काही वेळानंतर डोळे उघडतात आणि त्या गरीब माणसाला म्हणतात, इथून पुढे तुझ्या आयुष्यात फक्त वीसच भाकरी आहेत, त्याच्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात काही नाही. तेव्हा तो गरीब माणूस काही वेळ विचार करतो आणि साधू महाराजांना म्हणतो, महाराज त्या वीस भाकरी मला आता मिळतील का? तेव्हा साधू महाराज म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यात तर फक्त वीसच भाकरी आहेत, ते घेऊन तू करशील तरी काय? तेव्हा तो गरीब माणूस म्हणतो, महाराज त्या जर वीस भाकरी मला आता मिळाल्या तर खूप बरं होईल. तेव्हा ते साधू महाराज त्यांच्या काही शिष्यांना बोलावतात. शिष्यांच्या मदतीनं गावातून भिक्षा मागतात आणि भिक्षेत मिळालेल्या भाकऱ्यांपैकी वीस भाकऱ्या मोजून त्या गरीब माणसाला देतात. तेव्हा तो गरीब माणूस खूप खुश होतो आणि आनंदाने आपल्या झोपडीत जातो. झोपडीत गेल्यावर तो पहिल्यांदा अर्धी भाकर खातो, त्यानंतर एक खातो, त्यानंतर अर्धी खातो. तेवढ्यात त्याचं पोट भरून जातं. तेव्हा त्याच्या झोपडीसमोरून त्याच्यासारखाच एक गरीब माणूस चाललेला असतो. त्या गरीब माणसाच्या मनाला वाटतं की आज आपल्याकडे इतक्या भाकरी आहेत, त्यातल्या दोन त्याला द्याव्यात. तेव्हा तो गरीब माणूस त्या गरीब माणसाला बोलावतो आणि म्हणतो, आज माझ्याकडे अठरा भाकरी आहेत, त्यातल्या दोन तू घे.
तेव्हा तो गरीब माणूस त्या दोन भाकरी घेऊन गावात जातो आणि गावात गेल्यावर त्याच्यासारख्या काही गरीब माणसांना सांगतो की आज त्या गरीब माणसाकडे खूप साऱ्या भाकरी आहेत. तेव्हा सारी गरीब माणसं त्या गरीब माणसाकडे जातात आणि उरलेल्या सोळा भाकरी तो गरीब माणूस त्या गरीब माणसांना वाटतो. असेच काही वर्ष जातात. ते साधू महाराज पुन्हा त्या गावातून निघालेले असतात. त्या साधू महाराजांना आठवतं की काही वर्षांपूर्वी आपण इथे एक जणाला त्याचं भविष्य सांगितलेलं, बघू आज त्याचं झालंय तरी काय. ते साधू महाराज तिथे जातात आणि बघतात तरी काय, त्या झोपडीच्या ऐवजी तिथे एक मोठा बंगला झालेला असतो. त्या बंगल्यासमोर एक मंडप ठोकलेला असतो. मंडपात खूप सारी लोक जेवण जेवत असतात. जेवणात तरी काय स्वादिष्ट पक्वान आहे. ते साधू महाराज बंगल्याकडे आणि मंडपाकडे बघत असतात. तेवढे त्यांची नजर एका माणसाकडे पडते. तो दुसरा तिसरा कोणी नसून ज्याला महाराजांनी भविष्य सांगितलेलं तोच माणूस असतो. ते साधू महाराज त्या माणसाकडे जातात आणि म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यात तर फक्त वीसच भाकरी होत्या, त्याच्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात काही नव्हतं. आज तू एवढा धनवान कसा काय? तेव्हा तो गरीब माणूस म्हणतो, महाराज तुम्ही ज्या मला वीस भाकरी दिल्या होत्या त्यातल्या मी दोनच खाऊ शकलो. उरलेल्या अठरा भाकरी मी माझ्यासारख्या गरीब लोकांना वाटल्या. माझं हे कार्य बघून काही लोक माझ्याकडे अन्न आणत गेली. पुन्हा मी त्यातलं थोडं खायचो आणि उरलेलं अन्न मी लोकांना वाटायचो. एके दिवशी माझ्याकडे इतकं अन्न झालं की मी खाऊन देखील शंभर लोकांना वाटू शकत होतो. त्याच लोकांनी मला बंगला घेऊन दिला, त्याच लोकांनी मला व्यवसाय चालू करून दिला. आज माझा व्यवसाय माझी बायको बघते आणि मी इथे लोकांना जेवण घालतो. गोष्टीचं तात्पर्य, आपण जेवढं लोकांना देतो त्याच्या दुप्पट आपल्याला मिळते. हा निसर्गाचा नियम आहे. काही लोक असं समजतात की आपण मदत करावी तर पैशानेच. मित्रांनो, असं नाही. आपण एखाद्याला मदत मार्गदर्शन देऊन करू शकतो. आपण एखाद्याला मदत प्रोत्साहन देऊन करू शकतो. आपण एखाद्याला मदत खांदा देऊन करू शकतो. जर काही जमत नसेल तर एखादं हास्य तरी दे-, देऊ शकतो. मित्रांनो, आपण देण्याचे व घेण्याचे कर्म सतत करावे. जाता जाता मी एवढंच बोलेल की देणाऱ्याने दे-, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. धन्यवाद.